नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय, कारण या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या ज्येष्ठ कन्या आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजा मुंडे या यंदा मैदानात आहेत. 2 टर्म खासदार असणाऱ्या प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पक्षानं पंकजा मुंडे यांच्या नावाला पसंती दिली आणि पंकजा मुंडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. राज्यातील महायुतीचं सरकार आणि महायुतीच्या सरकारमधील एकूण बीड जिल्ह्याची जर का परिस्थिती पाहिली तर बीड जिल्ह्यामध्ये विद्यमान पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे हे स्वतः मंत्री आहेत. त्यांच्याशिवाय आमदार प्रकाश सोळंके, आमदार नमिता मुंदडा, आमदार बाळासाहेब आजबे, आमदार लक्ष्मण पवार हे महायुतीचे आमदार आहेत. त्यासोबत विधान परिषदेचे आमदार सुरेश धस हे देखील महायुतीच्या बाजूने आहेत. म्हणजेच स्वतः पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यासहित 6 आमदारांचं बळ हे पंकजा मुंडे यांच्या पाठीशी आहे. एवढंच नाही तर माजी आमदार अमरसिंह पंडित असतील, माजी आमदार भीमराव धोंडे असतील, माजी आमदार केशव आंधळे असतील, इतरही आजी माजी आमदार हे सध्या महायुतीच्या सोबत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे यांची बाजू एकदम भक्कम दिसून येते आहे. पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर किंवा त्यापूर्वीपासून त्यांच्या विरोधात किंवा भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात राष्ट्रवादीकडून, शरद पवार गटाकडून नेमका कोण उमेदवार येणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात होते. अखेरीस जी बीडकरांची अपेक्षा होती, जिल्हावासियांची अपेक्षा होती, त्यानुसार बीडमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असाच सामना होणार हे आता जवळपास निश्चित झाले. ज्योती मेटे यांचं नाव शरदचंद्र पवार गटाकडून फायनल झाल्याची चर्चा देखील आहे. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे जेव्हा अजित पवार हे शरद पवार यांना सोडून बाहेर पडले आणि सत्तेत सहभागी झाले, त्यानंतर शरद पवारांकडे कुणी राहिलंय का नाही, शरद पवारांकडचा पक्ष बीड जिल्ह्यात कशा पद्धतीनं काम करणार, असे एक ना अनेक प्रश्न होते. विद्यमान बीड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर वगळता इतर फारसा मोठा चेहरा हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत नसल्याचं चित्र दिसून येत होतं. अगदी लोकसभा निवडणूक जाहीर होण्याच्या पर्यंत शरद पवारांना उमेदवार शोधावा लागेल की काय अशी परिस्थिती होती आणि त्यामुळंच शरद पवार हे एकाकी लढणार की काय असं देखील बोललं जात होतं. एकीकडं धनंजय मुंडे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासहित 5 ते 6 आमदारांचं बळ हे पंकजा मुंडे यांच्या पाठीशी असताना दुसरीकडं शरद पवार मात्र संदीप क्षीरसागर यांच्या माध्यमातून किती लांब उडी घेणार, किती मजल मारणार अशा चर्चा सुरू होत्या. मात्र शरद पवारांनी आपले पत्ते हळूहळू उघडायला सुरुवात केली आहे.
गतवेळी प्रीतम मुंडे यांना आव्हान देत तब्बल 5,09,000 पर्यंत मजल मारणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि येडेश्वरी कारखान्याचे चेअरमन बजरंग सोनवणे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश देऊन पवारांनी पहिला धक्का अजित पवार आणि पालकमंत्री धनंजय मुंडे यांना दिलाय. कारण सोनवणे हे या दोघांच्या अत्यंत विश्वासातले आणि मर्जीतले समजले जात होते. दुसरा धक्का हा ज्योती मेटे यांना पक्षात घेण्याच्या हालचाली वाढवून शरद पवार यांनी दिलेला आहे. ज्योती मेटे यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं अगदी चांगल्या टर्म्स होत्या, त्यांचा टॉप चांगला होता. मध्यंतरीच्या काळात ज्योती मेटे यांना ग्रामविकास असेल किंवा इतर खात्यांच्या माध्यमातून करोडो रुपयांची कामं दिल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. असं असतानाही ज्योती मेटे या महायुती सरकारवर नाराज होत्या. त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा देत थेट शरद पवार यांच्यासोबत 3 ते 4 वेळा बैठका केल्या आहेत. आणि अशी सूत्रांकडून माहिती आहे की शुक्रवारी 22 तारखेला त्या पुण्यामध्ये शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली <coughs> त्यांच्या पक्षात प्रवेश घेतील आणि त्यांची उमेदवारी तिथं फायनल केली जाईल. एकीकडं एवढ्या मोठ्या विद्यमान आमदार, माजी आमदारांचं पाठबळ आणि दुसरीकडं मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडं माणसं नाहीत अशी परिस्थिती. मग एकाकी पडलेले शरद पवार हे कशा पद्धतीनं फिल्डिंग लावणार? शरद पवार यांच्या उमेदवाराला तितकी मजल मारता येणार का? शरद पवारांची जी काही प्लॅनिंग असणार आहे ती मराठा विरुद्ध ओबीसी यासोबतच दलित आणि मुस्लिम समाज देखील आपल्यासोबत कसा राहील यासाठीची असणार आहे का? या आणि अशा अनेक चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. शरद पवार हे संपले किंवा त्यांचा पक्ष संपलाय, त्यांच्याकडे उणेपुरे 2-4 आमदार किंवा काही माजी मंत्री आहेत, त्यांची मुलगी आहे, अशी चर्चा जे लोक, जे राजकीय विश्लेषक करत होते, आज त्यांचीच बोटं त्यांच्या तोंडात घालण्याचं काम शरद पवारांच्या खेळीमुळे होताना दिसतंय. बीड असेल, माढा असेल, सातारा असेल किंवा बारामतीसारखा मतदारसंघ असेल, या सगळ्याच ठिकाणी हळूहळू शरद पवारांनी आपले पत्ते उघड करायला सुरुवात केल्यामुळं विरोधकांच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या शिडातील हवा आता हळूहळू कमी होताना दिसू लागली आहे. बीड जिल्ह्याची जी परिस्थिती आहे ती प्राप्त परिस्थिती पाहता 1980च्या दशकामध्ये याच बीड जिल्ह्यानं 6च्या 6 आमदार किंवा 7 आमदार हे शरद पवार यांच्या पाठीशी उभा केले होते. आता तीच परिस्थिती परत येऊ शकते का?
ज्या शरद पवारांकडे माणसं नाहीयेत, ज्या शरद पवारांकडे आमदार नाहीयेत, जे शरद पवार सत्तेत नाहीयेत आणि त्यामुळंच सत्तेसाठी जे त्यांना सोडून गेलेले आहेत त्यांच्या विरोधात बीड जिल्ह्यातील जनता पुन्हा एकदा पवारांच्या पाठीशी ताकद उभा करणार का, हे देखील येणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आज तरी शरद पवार हे संदीप क्षीरसागरांच्या सोबतीनं आणि काही माजी आमदार किंवा काही पदाधिकाऱ्यांच्या सोबतीनं मैदानामध्ये टिकून आहेत. आता हळूहळू शरद पवारांच्या तंबूमध्ये गर्दी वाढताना दिसून येत आहे. बजरंग सोनवणे असतील, ज्योती मेटे असतील किंवा आणखीही काही पदाधिकारी हे भविष्यात पुढच्या 8-15 दिवसामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताना दिसून येतील आणि वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. पण एक निश्चितपणे परिस्थिती ही दिसून येते आहे की जे शरद पवार एकाकी पडलेत, जे शरद पवार हे बीड जिल्ह्यामध्ये कुठलाही करिश्मा करू शकणार नाहीत, भारतीय जनता पक्षाचा कोणताही उमेदवार असेल आणि त्यातल्या त्यात तो पंकजा मुंडे या जर का उमेदवार असतील तर त्या 2, 3, 4 लाखाच्या फरकानं निवडून येतील, अशा ज्या काही चर्चा राजकीय विश्लेषक, पत्रकार आणि सर्वसामान्य माणूस करत होता, ती चर्चा आता हळूहळू लढत टाईट होणार, फाईट एकदम टाईट होणार. पवारांनी एकदम स्ट्रॉंग उमेदवार दिलेला असल्यामुळं या ठिकाणी चुरशीची लढत होणार. पंकजा मुंडे या विजयी होतील पण मार्जिन खूप कमी असेल, अशा चर्चांमध्ये आता परिवर्तित होऊ लागलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवार खरोखरच पुन्हा एकदा बीड जिल्ह्याची मोठ बांधणार का, पुन्हा एकदा सगळ्या जुन्या नव्या सहकाऱ्यांना एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभारी देणार का आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीला हबाडा देणार का, हे लवकरच स्पष्ट होईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.